एकीकडे महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा सारेलच माहीत आहे काय होऊन राहिलं, तर मोठ्या प्रमाणात चिघळत आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील एकदम आक्रमक भूमिकेत आहेत. म्हणजे महाराष्ट्रात मराठा आरक्षण झालं, याशिवाय OBC आरक्षण झालं, या गोष्टीच्यानं सारं इकडे राजकीय वातावरण जे आहे की नाही ढवळून निघालं आहे. जरांगे पाटलाच्या माध्यमातून मराठा आरक्षणासाठी लय मोठा म्हणजे जबरदस्त आंदोलन चालू आहे. पण दुसऱ्या इकडे जर विचार केला तर एका बाजूने OBC आरक्षणाचाही मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजत असल्याच्यानं महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण जरा वेगळं झालं आहे, म्हणजे जातीपातीचं राजकारण झालं. ह्यानंतर याशिवाय तिकडे पंजाब हरियाणा साईडले असणारे एक जाट आरक्षणही मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. पण या दरम्यान काँग्रेसचे नेते, विरोधी पक्ष नेते असणारे राहुल गांधी यांनी एक विदेशात एक वक्तव्य केलं. त्या वक्तव्यानं सध्या मोठी खळबळ झाली. ते ऐका नेमकं काय आहे तर.
Show me the tribal name. Show me the Dalit name. Show me the OBC name. Out of the top 200, I think there's one OBC. They're 50% of India. So we're not treating the symptom. That's the problem, right? Now, it's not the only tool. There are other tools. But we will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place.
Rahul गांधींनी अमेरिकेत जाऊन पुन्हा जे वक्तव्य केलेलं आहे त्या संदर्भात खूप नाराजी व्यक्त केली जाते. आपणही ट्विट केलं, गृहमंत्र्यांनी पण नाराजी व्यक्त केली.
खरं म्हणजे राहुल गांधींचा आणि काँग्रेसचा खरा चेहरा हा परदेशातल्या त्यांच्या वक्तव्याने समोर आलेला आहे. राहुल गांधी स्पष्टपणे आरक्षण संपवण्याबद्दल बोललेले आहेत. एकीकडे निवडणुकीमध्ये खोटा नरेटिव्ह तयार करायचा आणि दुसरीकडे आरक्षण संपवण्याची गोष्ट या ठिकाणी करायची, हे अतिशय चुकीचं आहे. भारताच्या संविधानाचा किंवा संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने कधीच सन्मान केला नाही. बाबासाहेबांना त्यांनी लोकसभेमध्ये निवडून देखील जाऊ दिलं नाही. दोन वेळा षडयंत्र करून बाबासाहेबांना पराभूत करणारं हेच काँग्रेस आहे. केवळ मतांच्या करता कशा प्रकारे ते खोटा नरेटिव्ह करतात हे आता राहुल गांधींच्या वक्तव्याने स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत. हे आरक्षण बंद केलं जाऊ देणार नाही.